नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणात पुका पुन्हा भूकंप होणार, अजित पवार महायुतीतून पडणार बाहेर. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांचा गट महायुतीतून बाहेर पडणार का, यावर सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे स्वतंत्र निवडणूक लढवावी यासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडून दबाव आणला जात असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. भाजप आणि शिंदे गटाची रणनीती अजित पवार यांनी वेगळे करून आपली ताकद वाढवावी आहे असा कयास बांधला जात आहे. राजकीय सूत्रांच्या मते भाजप आणि शिंदे गट यांची हिंदुत्ववादी भूमिका आणि काँग्रेस विरोधी धोरण हे अजित पवार गटाला मान्य नसल्यामुळे त्यांच्यावर स्वतंत्र लढण्याची दबाव आणला जात आहे. भाजप आगामी विधानसभा निवडणुकीत एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्याची इच्छुक आहे, तर शिंदे गटाला शंभर जागांची अपेक्षा आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला किमान साठ ते जागांची मागणी आहे, मात्र त्यांना वीस ते पंचवीस जागा मिळतील अशी चर्चा सुरू झाली आहे. अजित पवार गटाने महायुतीतील काही घटकावर नाराजी व्यक्त केली आहे. खासदार अजिल अनिल बोंडे आणि आमदार नितेश राणे यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अजित पवार गट अस्वस्थ आहे. पुढील तटकरे यांनी या प्रकरणी थेट दिल्ली येथे तक्रार देणार असल्याचं म्हटलं आहे. या सगळ्या घडामोडीमुळे महायुतीत मतभेद अधिक उघड झाले आहेत. सध्या अजित पवार यांच्या गटाकडे चाळीस आमदार आहेत, तर त्यांनी महायुती तोड सोडली तर त्यांना स्वतंत्रपणे साठ जागा लढवता येतील असं मानलं जात आहे. हा निर्णय घेतल्याने निवडणुकीच्या मोठ्या संख्येने जिंकू शकतात, त्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे चक्रव्यूह रचला असल्याचा आरोप होत आहे. याबाबत या देखील माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.